दिनांक 9 ऑगस्ट रोजी प्रहार जनशक्तीच्या वतीनं आयुक्त कार्यालयावरती संभाजीनगर येथे आक्रोश मोर्चा उद्या बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली धडकणार आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेऊन हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आता आम्ही थेट संभाजीनगरला निघालेलो आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी 200 कार्यकर्त्यासह मंगळवेढा तालुक्यातून 20 गाड्या निघालेल्या आहेत. तरी सर्व कार्यकर्त्यांनी तिथे गेल्यानंतर आपापली काळजी व्यवस्थित घेणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या सूचनेचं सर्वांनी पालन करणे सर्वांना बंधनकारक आहे.
उद्या 9 तारखेला बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथे महामोर्चा निघणार आहे. त्या महामोर्चाला आमचे तालुकाध्यक्ष राजकुमार स्वामी यांच्या नेतृत्वाखाली आज कमीत कमी मंगळ तालुक्यामधून 20 गाड्या नियोजन करून कमीत कमी 300 कार्यकर्ते आता मी आज सध्या बोराळ्यामधून निघत आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यासाठी निघालेल्या मंगळवेढा तालुक्यातील प्रहारच्या टीमसह सर्व रवाना झालं आहे आणि यासाठी मंगळवेढा शहरातनं 20 गाड्याची सोय करण्यात आली आहे.
प्रहार संघटनेचं बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार संघटनेचं
विजय असो.
बच्चू अपना भिडू,
बच्चू बढ़ो, बच्चू बढ़ो.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.